क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, टाटा स्टील फाउंडेशन, कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास आणि विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या सहभागाने खोपोलीच्या महाराजा मंगल कार्यालयाच्या काशी स्पोर्ट मॅटवर राज्यस्तरीय शालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ, कुस्ती क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून सुमारे 240 मल्ल आणि त्यांचे प्रशिक्षक या स्पर्धेसाठी गेल्या 2 दिवसांपासून खोपोलीत उपस्थित आहेत. या कार्यक्रमात कुस्तीमध्ये राज्य पातळीवर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पंच आणि प्रशिक्षकांचे परेश ठाकूर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्मेल शाळेच्या बँड पथकाने उद्घाटन सोहळ्यात रंगत आणली. कुस्तीचा थरार पाहण्यासाठी जिल्हाभरातून कुस्तीप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मारुती आडकर, विक्रम साबळे, निलेश साळुंखे, भगवान धुळे, भावेश रावल, राजीव बेवले, निर्मल मारिया, सुभाष पाशी, संदीप वांजळ, जयेंद्र भगत, हेमंत खाडे, दिलीप आखाडे, बळीराम पाटील, राजाराम कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
इथे खोपोलीमध्ये या शालेय कुस्ती स्पर्धा या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. उत्कृष्ट अशा प्रकारचं अतिशय नीटनेटकं असं आयोजन आहे. अतिशय उत्साहवर्धक असं ह्या इथे उद्घाटन समारंभ आता पार पडलेला आहे आणि खेळाडूंचा जोश आणि त्याचबरोबर आयोजक आणि सर्व स्वयंसेवकांच्यामध्ये पण असलेला जो उत्साह आहे तो पाहता मला विश्वास आहे की या स्पर्धा चांगल्या रीतीने पार पडतीलच आणि त्याचा फायदा हा या सर्व खोपोली आणि रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीचा आणखीन आणि आणखीन प्रचार व प्रसार व्हायला आणि कुस्तीचे जे खेळाडू आहेत, शालेय खेळाडू आहेत, त्यांच्या पालकांमध्ये या खेळाच्याबद्दल आणि येथे जे सर्व साधन सुविधा आहेत त्याच्याबद्दल त्यांना चांगल्या प्रकारे कॉन्फिडन्स येईल आणि याच्यामुळे कुस्ती आणखीन आणि आणखीन वाढेलच आणि त्याचा फायदा हा ओव्हरऑल सांगता ह्या विद्यार्थ्यांच्या, या खेळाडूंच्या पर्सनॅलिटीला, त्यांच्या अकॅडमिक करिअरला आणि त्यांच्या ओव्हरऑल त्यांच्या सर्व करिअरला त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. खरोखर चांगल्या प्रकारचं आयोजन या इथे केलेलं आहे. मी याच्याबद्दल आयोजकांचं मी अभिनंदन. याच्यासाठी आता समजा बऱ्याच बऱ्याच स्तरांवरती हे प्रयत्न चालू आहेत. आम्ही सुद्धा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये तेथे कामोठे आणि तळोजे या इथे कुस्ती प्रशिक्षण केंद्र हे त्या इथे आम्ही सांगता आता ते इथं उभे करत आहोत. त्याच्या सोबतीने पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेलमध्ये मोठ्या मोठ्या स्वरूपामध्ये असं सांगतात त्या इथे एक स्टेडियम हे येत आहे, त्याचा कुस्तीला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. खारघरला सुद्धा एक मोठ्या स्वरूपामध्ये असं सांगतात त्या इथे एक स्टेडियम येणार आहे, त्याचा सुद्धा स्पोर्टचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मनामध्ये असे नियोजन की कळंबोली हा मोठ्या प्रमाणामध्ये तेथे स्थानिक आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ येथील नागरिक मोठ्या प्रमाणात तिकडे राहत असल्यामुळे कुस्तीबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असं तिथे प्रेम आहे. तर त्या इथे सुद्धा कुस्तीसाठी एक फुल फ्लेज असं स्टेडियम उभं करणं त्याचं नियोजन आहे. आणि पुढच्या पुढच्या काळामध्ये त्याच्या दृष्टीने एक समजा आम्ही पावलं उचलायचा आम्ही प्रयत्न करत आहोतच, परंतु स्पेशली कुस्तीसाठी कामोठे आणि तळोजे या इथे पुढील 2 ते 3 आठवड्यामध्ये लवकरच आता त्या दृष्टीने सर्व सोपस्कार पार पाडून या इथे स्टेडियमचं काम हे चालू होऊ शकेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथे पनवेल तालुक्यामध्ये त्या इथे सांगता एक मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठं असं त्या इथे कुस्तीचं तालीमचं साधं केंद्र हे सुद्धा चालू केलेलं आहे. आणि माझं या इथे कुंभार सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान असेल की आपण या इथे सुद्धा अशा प्रकारचा प्रयत्न करावा आणि त्यासाठी आम्ही आमच्या परीने किंवा बोलूया की सर्व शक्तीनिशी आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू, एवढं मी इथं नक्कीच सांगू शकतो.